तीन धाब्यासह हादभट्टीचा अड्डा उद्ध्वस्त, हजारीची दारू जप्त, सपोनि नारायण एकशिंगे यांची कार्यवाही. गेवराई दी तेवीस वार्ताहर. चकलांबा पोलीस ठाणे हद्दीतील राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या तीन धाब्यासह गैबीनगर तांड्यावरील एका हादभट्टीच्या साठ्यावर चकलांबा पोलिसांनी छापा मारला. तसेच यामध्ये देशी विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आला असल्याची माहिती आहे. तसेच या प्रकरणी चार जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत सविस्तर माहिती अशी की, चकलांबा पोलीस ठाणे हद्दीत हायवेवरील तीन धाब्यावर कुठलीही शासकीय परवानगी नसताना अनधिकृत देशी विदेशी दारूची विक्री काही धाब्यावाले करत आहेत, अशी माहिती गुप्त बातमीदाराने चकलांबा पोलीस ठाण्याचे सपोनी नारायण एकशिंगे यांना दिली. त्यांनी तात्काळ आपले पथक त्या ठिकाणी पाठवून सदरच्या तीनही धाब्यावर छापा मारला. तसेच गैबीनगर तांड्यावर हादभट्टी रसायन नावाची देशी दारूचा अड्डा देखील उद्ध्वस्त करण्यात आला असल्याची माहिती सपोनी नारायण एकशिंगे यांनी दिली असून या प्रकरणी गोरख आसाराम जोगदंड, सतीश बाबासाहेब आहेरकर, दोघे राहणार कोळगाव, रोहित दिलीप तुळवे, राहणार पेंडगाव, संतोष किसन जाधव यांना अटक केली असून यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी नारायण एकशिंगे, पोपनी रामेश्वर इंगळे, पोपनी कुमावत, पोह अमोल येळे, पोशी खटाणे, पोशी सुरवसे, पोह सानप, पोह गर्जे यांनी केली आहे.